का रे राजा, चालत होता ना खामगावले? कालच तर बोलला तू की आपण जाऊ खामगावले म्हणून. काय काम आहे तुला खामगावले? उठला सुटला की नांदुरा खामगाव, त्या बा तू तर बा फिरतच राहतं. अरे मला बोलतात माझ्या घरचे.
अबे थांबल्या तोंडाचे सागरे, रिकामा समजून राहिला का मला तू? मा मागे लय कामं असतात बाबा. हां, त्याचा नवी गाडी घेतली नाही मी ना स्प्लेंडर, हां त्याची सर्व्हिसिंग करणं आहे ना. चालशील तर जा, नाही तर मी जातो. एवढं काय जबरदस्ती थोडीच आहे, तुलेच तर या वाटते.
हे असं आहे मग तुझं. आता आम्ही गंमत केली, मले काम आहे बा नांदुऱ्याले. हं, ते काम झालं की मग आपण खामगावला जाऊ. चालते ना मग, जाऊ ना आपण, काही वांदा नाही. अरे गमता असतात सगळ्या आपल्या, तुला गमत गंमत बी समजत नाही गड्या. खूप झाले गड्या राजा तुझ्या आता.
आला ना लाईनवर, आम्हाला माहिती आहे ना तुमच्या हरकेला कसं लाईनवर आणा. हां, तुमच्या खुशामत केली की तुम्हाला कामं निघतात, असं आहे मग ते. त्यासाठी तुम्हाला म्हणा लागते चालशील तर चाल, मग बरोबर येता तुम्ही.
मले कामात आहे ना बे तसं, नाही तर माही रिकाम पण नसते. असं आहे ते. ते आता गावातल्या बायाचे फॉर्म भरून देऊन आलो मी. हां, ते लाडकी बहीण योजनेचे. हो ना, ते आता दोन दिवस झाले ते वेबसाईट चालू नाही राहिली, म्हणून आज मी रिकाम आहे. तुला तर माहीत आहे.
हां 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 माहिती आहे ना तुला किती काम असते तर. बरं बरं बरं, काही वांदा नाही. बरं चालतं काय तू ते सांग, रिकाम काही भादरू नको वडी.
जाऊ ना पहिले, पहिले चहा घेऊ बा आपण पहिले, मला चहाची तलप लागली. हो मग नांदुऱ्याला मग जाऊ. मग कुठे जाणार ते तू चाल, मी आहेच तो मागे बसायले, काही वांदा नाही. चाल ना पहिले चहा घेऊ ना, एक एक कटिंग.
तुझ्याकडून अशीन तर मी जहर बी घेतो. हा तसा तू काही उगायत नाही. हां आता चहाच आहे बापा, जे भेटलं ते ठीक.
चाल ना मग, तू म्हणशील तर आज जर बी बसतो, काय टेन्शन घेऊन आला. <laughs> अरे बाबा किती खर्च केला तरी तुला कमी जा रे. अ राजा जरा हिशोब ठेवत जाय. हा मागच्या बारीनं शेगावला गेलो तर बंदा खर्च कोण केला? मीनच केला. सांगून राहिला लेका, ती गाडी होती फक्त. सांग मग आता गाडी होती तर काय पेट्रोल पाणी नाश्ता पाणी, हा गंमत खर्च झाला काय? सहाशे रुपये गेले माय. जरा हिशोब ठेवत जाय, उगायत नाही म्हणतं. काय भावा कुकडे बोलत
जहर पाहिजे तर तास तयार होतो तू का रे सागरे? थांब तू, थांब थांब, तुझ्या टाईम होते मग सांगतो तुले.
ते रिकाम काय बोल नको, चहा पेना आहे की तुला ते सांग. मग म्हणशील की मला चहा नाही पाजला तुला, पेना आहे रोल चहा? चालशील तर चाल लवकर सटकनी, चालला जाऊ मग लवकर. अडी थांबून काय आहे गावामध्ये, अजून लोक चौकशा करतात काय आहे काय नाही, कुठे चालले कशाला चालले. तुलाच माहीत आहे आपलं गाव कसं आहे तर. चालशील तर चाल मग सटकनी. चाल पहिले चहा घेऊ मग तू गाडी घेऊन ये, मग चाललं जाऊ.
चाल ना मग होय पुढे. हा नांदा लावून राहिला, पाच रुपयाला चहा नाही पाजून राहिला तर. हा चाल ना मग.
चाल ये बा, आता का पाजून देऊ तुले, पुढे धकून नाही राहिला, जस काही पैसे देऊन राहिला तू. ये रे राजा, राजा अरे ये ना, आता का तडी आणू का नळ्यात होतू. आणि इकडे ये, इकडे लवकर. हा घरामाडी कळगायच्या, लवकर ये लवकर ये.
हो आलोच आलोच आलो, थांब थांब थांब, आलोच आलोच आलो ना आता, दे ना ऑर्डर. तोंड काय पाहून राहिला माय.
देतो रे भाऊ, ऑर्डर बी देतो, पैसे देतो. तुला काही चहा प्याला की नाही जिंदगीत कधी? जरा काही दम गिम काही असा आला कुत्र्यासारखा पयत. देतो ऑर्डर मीच, थांब जरा असा. द्या हो काका, दोन चहा द्या बरं चांगला, मलाई मार्के. हो द्या द्या, दोन चहा द्या. मी तुम्हाला फोन पेन पाठवतो पैसे. हा हो.
अ अ सागऱ्या, कोण आहे ते? नवीन दिसून राहिलं गावामध्ये. अ सागऱ्या सागऱ्या,
काय म्हणतो राजा, काहून शिक्षित करून राहिला? सरकला गिरकला काय दिमागामध्ये? हा चहा पिणं उघड्यानं.
अरे बावल्या, तुझ्या मागे पाय ना कोण आहे तर? दोन पोरी आहेत ना आपल्या गावातल्या, दिसत नाहीत त्या, ते म्हणून राहिलं तुले.
असं आहे काय? थांब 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 थांब, मी ना पाहिलंच नाही मागे. मी या चहाच्या धुनीत आणि त्या नांदुरा खामगाव जायच्या धुनीत आहे. असं आहे ते. थांब जरा थांब, सांगतो तुला कोण आहेत तर. कोणत्या गावच्या आहे म्हटलं पाहुणे मंडळी? आमच्या गावात हार्दिक स्वागत आहे.
अबे हो सागऱ्या, अरे बा काय मार खातं बाबा गावामध्ये, काही इज्जत आवडतं काय?
थांब ना बे तू, विचारल्याशिवाय थोडी माहीत होणार आहे आपल्याला कोण आहे काय. आपलं डायरेक्ट काम असते, आपण विचारल्याशिवाय नाही सोडत. हां, आपण काही वाईट थोडी बोलून राहिलो. थांब तू जरासा, चुप बस, पाय आता जरासं मजा पाय.
काय मग मार, विचारून घे, पत्ता घेत विचारतो, मोबाईल नंबर विचारतो, हा मग सांगतो मला तू कशी असते गंमत तर.
हॅलो, कोणत्या गावचे आहे म्हटलं पाहुणे मंडळी? तर काही आवाज गिवाज आहे? इकडे कोणी बोलून राहिलं, तिकडे गप्पा चालू आहे आपल्या.
आम्हाला आवाज दिला का तुम्ही ना? आम्हाला दिला आवाज?
तुम्हाला नाही तर कोणाला दिला बाबा आवाज? म्हटलं कोण आहे काय आहे पाहुणे मंडळी, माहिती पाहिजे बाबा. असं आहे ते. कोण आहे म्हटलं, कोणत्या गावचे आहे तुम्ही?
मी आज तर गावातली पोरगी आहे. तुला ओळखलं नाही मले, पण मी ओळखलं तुले. पण तुमच्या दोघा मित्राच्या गप्पा चालू होत्या म्हणून मी काही बोलले नाही मंदामध्ये. तुला मला ओळखलं नाही, मी याच गावातली आहे, ओळखतो.
नाही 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 नाही, हे होऊच शकत नाही. तू आमच्याच गावातली आणि मी तुला ओळखत नाही असं होऊच शकत नाही. मी तर एका न एका पोरगीला ओळखतो आमच्या गावातल्या. बाहेर गावात जायला असो की गावात असो की विदेशात असो की परदेशात असो, कोणी देशात असो जायला मी सगळेला ओळखतो.
अरे मी सरपंच भाजी पोरगी आहे, खामगावले असते शिकायले. हा तुला मला पाहिलंच नाही. मी लहानपणापासून म्हणजे लहानपणी होती मी आधी, तातूही लहान होता, मी लहान होती, असं आहे ते. आता मी मा मामाच्या घरी असतो शिकायले खामगावले. हे मामा माझी पोरगी आहे, असं आहे ते.
सागऱ्या अरे बस होते ना, बस होता दादा टीका पाळणं. अरे काय वा टीका पाळून राहिला, काही लाईन लागत नाही तुझी. हा सरपंच बाबाची पोरगी आहे, ऐकलं ना तू ना? होय मागे.
असं आहे ते. आता ओळखलं मी ना, बरोबर आहे, काय वांधा नाही, बरोबर आहे. कधी आले मग तू?
आम्ही काल रात्री आलो. हा काम होतं आम्हाला जरासं म्हणून आलो आम्ही. आम्हाला जरासे डॉक्युमेंट घेणं होते मला माझ्या घरचे, मग हे मी आली एस टीनं खामगाववरून. हा
बरं केलं ना मग, मस्त केलं. यायलाच पाहिजे गावाकडे, ओळख पाळख होते, असं आहे ते. आता आम्हाला कशी काय ओळख झाली असती, पण मी डायरेक्ट विचारत असतो. हो तिच्यात काय, पण तू ना मले ओळखलं नाही असं मला वाटते.
बस कर रे, बस कर रे सागरे, आता तुला ओळखलं पाहिजे काय? तू का अंबानीचा पोरगा आहे काय? बस कर ना आता लेका.
अ राजा तू जरा थांब, तू बी लाईन लावतो, मी बी लाईन लावतो, डायरेक्ट नंबरच मागतो आता, टेन्शन नको घेऊ तू आता. हो हे रे काय आपली अशी गावात लाईन नाही लागत, हे बाहेर गावा हे आहे गावातलेच, पण कसं आहे, हो ते बाहेर गावी आहे म्हणून ते आपल्याशी बोलली तरी, नाही तर गावातल्या पोरी तर आपल्या तोंडाला पायात नाही. <laughs> थांब थांब जरा तू थांब, जरा थांब.
ऐक रे, ऐक रे सागरे, मग म्हणजे चांगलं नाही बा, सोपे काम नाही ते.
अबे राजा तू तर खूपच भेकाळ आहे बा, आपल्या तर गावातल्या पोरी आहे ते, काय दुसऱ्या गावच्या आहेत?
घे मग डोले, तू काही तुला समजून तू ऐकत नाही भाऊ, जाय तुला नादी नाही लागत नाही आता. घे डोले मग.
अरे सागर, हा कोण आहे? हा नवीन वाटते आपल्या गावामध्ये. हा
पाय रे राजा स्वतःहून बोलून राहिली ना ते, अजून काय पाहिजे? थांब दोन मिनिटं थांब आता फक्त, आता आपल्याला आज नाही जाणं झालं चालतं, फक्त दोन मिनिटं थांब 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 थांब, फक्त दोन मिनिटं थांब हं.
घे मग डोले, जाय तुला लगीन ते कर. आपल्याला सांगायचं नाही रे भाऊ, फक्त ते तुला लफडं तू पाहिजे ते काय मला सांगायचं नाही.
हो मी पाहून घेईन ते, टेन्शन काही घेऊ नको तू, थांब जरा आता. नाही तो पाहुणा आहे आपल्या गावातला थोडी आहे तो, हा अकोल्याचा आहे ना तो, आपल्या गावात राहायला यायलाय. हो
हो काय? काय नाव आहे त्याचं? जर आम्हाला माहीत पाहिजे आपल्या गावात कोण राहायला आलं कोण नाही. काय नाव आहे त्याचं?
माझे नाव राजू आहे. तुझे नाव काय आहे?
माझं नाव चिंकी, हिचं नाव पिंकी.
वा, मस्त नाव आहे, चिंकी पिंकी, मस्त नाव आहे.
चिंकी पिंकी नाही, एकाचं नाव आहे चिंकी, माय नाव आहे पिंकी. तुम्ही तर चिंकी पिंकी म्हणता.